ICC One Day Women's World Cup 2025 स्पर्धेत उपांत्य फेरीतील दुसऱ्या सामन्यात यजमान TeamIndia आणि गतविजेता ऑस्ट्रेलिया आमने सामने असणार आहेत. हरमनप्रीत कौर TeamIndiaचं नेतृत्व करणार आहे, तर ताहिली मॅग्राथ ऑस्ट्रेलियाच्या नेतृत्वाची धुरा सांभाळणार आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध TeamIndiaची सेमीफायनलची मॅच नवी मुंबईतील DY Patil स्टेडियममध्ये होणार आहे. गुवाहाटी येथील बारसापरा स्टेडियमवर महिला एकदिवसीय विश्वचषक 2025च्या पहिल्या उपांत्य सामन्यात दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड संघ आमने सामने आले होते. या सामन्यात दक्षिण आफ्रिका संघाने इंग्लंडचा 125 धावांनी पराभव केला. या विजयासह दक्षिण आफ्रिका संघ महिला एकदिवसीय विश्वचषक 2025 स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचला. भारतीय संघाचा अनुभवी फलंदाज रोहित शर्मा पहिल्यांदाच ICC एकदिवसीय क्रमवारीत नंबर 1 वन डे फलंदाज बनलाय. रोहितनं एकदिवसीय कर्णधार शुभमन गिलला मागं टाकत जगातील नंबर 1 वन डे फलंदाज बनलाय. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या अलीकडच्या एकदिवसीय मालिकेत रोहितनं एकूण 202 धावा केल्या होत्या. या काळात त्याची सरासरी 101 होती, ज्यामध्ये अंतिम सामन्यातील नाबाद शतकाचा समावेश होता. भारतीय संघाबाहेर असलेला वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीनं रणजी ट्रॉफीमध्ये आपल्या शानदार कामगिरीनं पुनरागमनासाठी पुन्हा एकदा आपला दावा मजबूत केलाय. बंगालकडून खेळत असताना शमीनं 2 सामन्यांमध्ये 15 बळी टिपलेत. या कामगिरीनं त्यानं आपला फिटनेस आणि लय उत्कृष्ट असल्याचं सिद्ध केलंय. ज्युनियर हॉकी विश्वचषकात ओमान पाकिस्तानची जागा घेईल अशी घोषणा आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघानं बुधवारी केली आहे. 2024च्या ज्युनियर आशिया कपमध्ये पाकिस्ताननंतर दुसऱ्या क्रमांकाचा संघ असल्यानं ओमानला ही संधी मिळाली आहे. ही स्पर्धा चेन्नई, मदुराई आणि तामिळनाडू येथे खेळली जाईल. भारताच्या अनाहत सिंगला कॅनेडियन स्क्वॅश ओपन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पराभव पत्करावा लागला आहे. टोरंटोमध्ये तिला इंग्लंडची नंबर 1 खेळाडू जिना केनेडी हिनं सरळ गेममध्ये 11-5, 11-8, 12-10 असं पराभूत केलंय. या स्पर्धेची बक्षीस रक्कम 80 लाख रुपये. प्रो कबड्डी लीग 2025 स्पर्धेतील क्वालिफायर 2चा सामना पुणेरी पलटण आणि तेलुगू टायटन्स या दोन्ही संघांमध्ये बुधवारी पार पडलाय. या सामन्यात दोन्ही संघांमध्ये अटीतटीची लढत झाली आहे. मात्र शेवटी पुणेरी पलटणनं बाजी मारत स्पर्धेतील अंतिम फेरीत स्थान मिळवलंय. आता पुणेरी पलटणचा अंतिम सामना उद्या दबंग दिल्ली विरुद्ध होणार आहे. पुण्याची डिएना पुंदोलेनं फेरारी इन अँड इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये रेस करणारी पहिली भारतीय महिला ठरून इतिहास रचलाय. ती फेरारी क्लब चॅलेंज मिडल ईस्टमध्ये नोव्हेंबर ते एप्रिल दरम्यान सहभागी होणार आहे. यात ती फरारी 296 चॅलेंज कार चालवताना दिसणार आहे. ही स्पर्धा दुबईच्या Formula 1 circuit, Abu Dhabi, Bahrain, Qatar आणि सौदी अरेबिया यांसारख्या प्रसिद्ध ट्रॅक्सवर पार पडेल.